करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथं विशाल तीर्थयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त शिंगणापुरातील मंदिरामध्ये धार्मिक आणि पारंपरिक कार्यक्रम पार पडले. शिंगणापूर ग्रामपंचायत प्रशासनानं यात्रेकरूंसाठी योग्य नियोजन केलं होतं. करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथं दरवर्षी विशाल तीर्थयात्रा भरते. यात्रेनिमित्त काकड आरती केली जाते. हणमंतवाडीतून बिरोबाची पालखी भेटीसाठी येते. यात्रा कमिटी, ग्रामपंचायत आणि अयोध्या फाउंडेशनच्या वतीनं यात्रेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, प्रवचन आणि विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था करण्यात आली होती. कुंभमेळ्यात केलेल्या स्नानाच्या एवढंच विशाल तीर्थयात्रेत केलेल्या स्नानाला महत्त्व असल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे राज्यभरातील भाविकांनी पवित्र स्नान करण्यासाठी शिंगणापूर इथं हजेरी लावली होती. यावेळी सरपंच रसिका पाटील, उपसरपंच प्रकाश निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय आवळे, अमर पाटील, अभिजित पाटील, किरण पाटील, संग्राम पाटील, अजित चौगुले, किशोर पाटील, अर्जुन मस्कर, यशवंत बँकेचे चेअरमन महेश पाटील, किरण पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटी सदस्य तसंच विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.